नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Cookingwithpriyankajadhav या चॅनलमध्ये. चला तर मग आजची रेसिपी पाहूया. आजची रेसिपी आहे कच्चं वांग्याचं भरीत कसं बनवायचं. तर त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आपण पाहून घेऊया. इथे मी 2 वांगे घेतले आहेत, हिरवी मिरची घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे, 2 कांदे घेतले आहेत मीडियम आकाराचे कट करून बारीक कट करायचे आहेत. लसण घेतला आहे मी 3 ते 4 पाकळ्या बारीक कट केला आहे, कढीपत्ता घेतला आहे, सांबार घेतला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांगे जे आहेत ते आपल्याला गॅसवर भाजायला ठेवायचे आहेत. पाहू शकता वांगे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकता वांगे जे आहेत सोलून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण जे कट करून घेतलेला कांदा होता तो घालायचा आहे आणि सोबतच टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरची सुद्धा घालायची आहे. आणि जो लसण आपण घेतला होता कट करून तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल हे आपण आपल्या अंदाजानुसार टाकू शकतो, कारण तेलाचं प्रमाण हे कुणाला कमी लागतं तर कुणाला जास्त लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे, छान अशी तडतडू द्यायची आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता, कारण कुणाला कमी मीठ आवडतं तर कुणाला जास्त आवडतं. थोडीशी चटणी घालून घ्यायची आहे. आपण मिरची घातलेली आहे पण थोडीशी घालून घ्यायची. चटणी सुद्धा ही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. आता जे आपण तेल गरम करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणि आपण जो कोथिंबीर कट केलेला होता तो आता वरून घालून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे.